रंग माझा वेगळा फेमस रेश्मा शिंदे सध्या चर्चेत आली आहे. तिच्या केळवणाचे फोटो तिने सोशल मीडियावर शेअर केले आहेत. मुंबई मराठी टीव्ही इंडस्ट्रीतील लोकप्रिय अभिनेत्री रेश्मा शिंदे लवकरच लग्नबंधनात अडकणार आहे. नुकतंच तिने केळवणाचा फोटो इन्स्टाग्रामवर शेअर केला आहे. कलाकार मित्रमंडळांनी रेश्माच्या केळवणाचा बेत आखला होता. त्याचे फोटो सध्या सोशल मीडियावर व्हायरल होत आहेत. रेश्माच्या लग्नाबद्दल तिनं फार काही भाष्य केलं नव्हतं. त्यामुळे केळवणाचे फोटो समोर आल्यानंतर तिने चाहत्यांसाठी हा सुखद धक्काच होता. पण तिने थोड्या वेळानंच सोशल मीडियावरच्या फोटो व पोस्ट डिलीट केल्या आणि आपल्या वैयक्तिक आयुष्याबद्दलच्या गोष्टी रेश्माला सोशल मीडियावर शेअर करायच्या नसल्याचे तिने पोस्ट केलं आणि डिलीट केलं म्हटलं जात आहे. दरम्यान नंतर रेश्मानं तिच्या केळवणाचे फोटो शेअर केले आणि त्यात या फोटोला तिने कॅप्शन दिलं आहे. जीवनातील ही घडी अशीच राहू दे, असं तिनं लिहिलं आहे. या फोटोवर नेटकऱ्यांनी लाईक आणि कमेंटचा वर्षाव केला आहे. तर तुम्हाला रेश्मा शिंदे आवडते का व तिची जीवनातील ही घडी अशीच राहू दे ही पोस्ट तुम्हाला कशी वाटली हे नक्की कमेंटमध्ये सांगा आणि आतापर्यंत तुम्ही एकटा जीव सदाशिव या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.